नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नेरला येथे दादाश्री कानिफनाथ महाराज यांचा समस्या मार्गदर्शन सोहळा संपन्न. नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील नेरला पीठावर 7 ते 8 फेब्रुवारीला दादाश्री कानिफनाथ महाराज यांचा समस्या मार्गदर्शन सोहळा संपन्न झाला. समस्या मार्गदर्शन सोहळ्याकरिता विदर्भसह मध्य प्रदेश, कर्नाटक येथून हजारो भाविक भक्तांची उपस्थिती हजेरी लावली होती. यावेळी कानिफनाथ महाराज यांनी आलेल्या भक्तांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कानिफनाथ महाराज यांनी सांगितले की तुमच्या समस्या तुम्ही स्वतः सोडू शकता, त्या कशा सोडवायच्या यावर त्यांनी मार्गदर्शन केले. तसेच आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतात, त्यावेळी आपण अंधश्रद्धेच्या आहारी जातो आणि अंधश्रद्धेमुळे आपली दुःख कमी होत नाही तर उलट वाढत जातात, त्यामुळे माणूस खचून जातो. अशा भक्तांना कानिफनाथ महाराज समस्या सांगून त्या दूर करत होते व त्यांना मार्गदर्शन करत होते. मार्गदर्शन ऐकण्याकरिता विदर्भातून हजारो भक्त नेरला या उपपीठ मठावर आले होते. येणाऱ्या प्रत्येक भक्तांनी कानिफनाथ महाराज यांच्यासमोर समस्या मांडून त्या समस्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि प्रत्येक समस्याचे निराकरण भक्तांना प्रत्येक भक्त हा नाणीजला जात नसल्यामुळे ते स्वतः येथे आले होते. नेरला या उपपीठावर हा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी 2000 भक्तांनी साधक दीक्षा घेतली, तसेच 630 भक्तांनी उपासक दीक्षा घेतली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पीठ प्रमुख राजेंद्र भोयर, सहपीठ प्रमुख सुरेश काळे, जिल्हा अध्यक्ष ईश्वर धवड, पीठव्यवस्थापक प्रवीण परब, खानपान प्रमुख नवरंग मेश्राम, प्रसिद्धी प्रमुख श्यामल टाकळकर, युवा निरीक्षक उज्ज्वल महाजन, लेफ्टनंट जनरल मनोज तिवारी, प्रवचनकार प्राचार्य माधव दियेवार, तेलंगू प्रवचनकार अरुण अत्रे, आसिफाबाद निरीक्षक दिलीप गायकवाड, गुरुजी अक्षय चव्हाण, गुरुजी गणेश बोरशे व हजारोच्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
नेरला पीठाच्या, कुही तालुक्याच्या नेरला पीठावर आला आपण. इथं नाणीजचे नरेंद्र महाराज या ठिकाणी येतात आणि भक्तांना मार्गदर्शन करतात. त्याकरिता आपण आज यांच्या जे भक्तमय आहे त्यांना एक विचारूया. तुम्ही मला एक सांगा, इथं जे तालुक्यातून विदर्भातून लोक येतात त्यांचा इथं कोणत्या कोणत्या प्रकारच्या सोयी होतात आणि या सोयी ह्या कुठून केल्या जातात?
मी सुरेश रामाजी लाखे, पीठ समिती सदस्य. इथं अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा समस्या मार्गदर्शन आणि प्रत्यक्ष दर्शन सोहळा हा कार्यक्रम दर 3 महिन्याला आयोजित करण्यात येतो. आणि ह्या कार्यक्रमाला तुम्ही विदर्भच म्हटलं, विदर्भच नाही तर इथं विदर्भासहित म्हणजे इकडे मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, तेलंगणा आहे, इथले भक्तगण आपल्या समस्या मार्गदर्शन करता इथं नेहमी येत असतात आणि आपल्या समस्याचं हल घेऊन इथून खुशीनं जात असतात.